आज एक मोठी बातमी समोर येत आहे, जिने amravati शहरात एकच खळबळ उडून दिली आहे. नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीत एका ट्रक चालकाला मारहाण करून आणि अपहरण करून तब्बल सत्तावीस टन तांदळाची लूट करण्यात आली होती. मात्र पोलिसांच्या अवघ्या सहा तासात या गुन्ह्याचा छडा लावला असून एकोणतीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
बावीस जून रोजी निजामुद्दीन मोहम्मद सईद वय चौपन्न वर्ष जळगाव असे त्यांचा एम एस वीस ई जी सव्वीस एकोणचाळीस क्रमांकाचा ट्रक घेऊन सत्तावीस टन तांदूळ घेऊन गोंदियाला जात असताना amravatiच्या रिंग रोडवरील सेलिब्रेशन हॉलजवळ चार अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली. आरोपींनी निजामुद्दीन यांना ट्रकमधून खाली उतरून मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधून त्यांना दुसऱ्या एका चारचाकी वाहनात जबरदस्तीने बसवून चार तास फिरवलेत. याच दरम्यान आरोपींनी निजामुद्दीन यांच्या ट्रकमधील सात लाख रुपये किमतीचा सत्तावीस टन तांदूळ दुसऱ्या ट्रकमध्ये भरून घेतला. त्यानंतर फिर्यादी आणि त्यांच्या ट्रकला एका निर्जन स्थळी सोडून तांदळाने भरलेला ट्रक घेऊन आरोपी फरार झालेत. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता amravati आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली आणि गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केलेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कसून तपास सुरू केला. फिर्यादीकडे सखोल चौकशी केली. मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलेत आणि गुप्त बातमीदारांकडून माहिती काढली. याच तपासातून पोलिसांना लालखडी भागात काही संशयित व्यक्तींनी तांदळाने भरलेला ट्रक आणण्याची गोपनीय माहिती मिळाली आहे. ही माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोन आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी इतर साथीदारांसह हा गुन्हा केल्याचे निष्पन्न केले.
पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि कार्यक्षमतेमुळे या गंभीर गुन्ह्याचा तात्काळ छडा लागला असून आरोपींना अटक करण्यात यश आले आहे. यामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.